त्र्यंबकेश्वर नगरपरिषद निवडणुका जाहीर होताच शहरातील राजकीय समीकरणांना वेग आलाय. विविध पक्षांचे पदाधिकारी आणि मान्यवर आपल्या आपल्या उमेदवारांची घोषणा करत असताना आता माजी नगरसेवक आणि त्र्यंबकेश्वर मंदिर देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त स्वप्नील दिलीप शेलार यांनीही नगरपरिषद अध्यक्षपदासाठी उमेदवारी करण्याचा ठाम निर्धार व्यक्त केला आहे. शहराच्या विकासासाठी योग्य नियोजन, पर्यटन वृद्धी, पायाभूत सुविधा आणि नागरिकांसाठी पारदर्शी प्रशासन हे आपले प्राधान्य असल्याचं शेलार यांनी सांगितलंय. त्र्यंबकेश्वरच्या वाढत्या लोकसंख्येला अनुसरून सुविधा उभारणे आणि धार्मिक पर्यटनाला आधुनिक रूप देणे हे आपले ध्येय असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. या उमेदवारीमुळे त्र्यंबकेश्वरच्या राजकारणात नवे समीकरण तयार होत असल्याची चर्चा शहरात रंगली आहे. नाशिक खबरसाठी त्र्यंबकेश्वर प्रतिनिधी रवींद्र माळेकर.
तुमचा प्राथमिक अजेंडा काय असेल? कोणत्या विकास कामांना तुम्ही प्राधान्य द्याल?
आपण बघत असाल, सिंहस्थ कुंभमेळा येतोय आणि त्या कुंभमेळ्याचं योग्य ते नियोजन करणं हे फार महत्त्वाचं आहे. काळ थोडा राहिलेला आहे, त्यामुळे रस्ते असतील, अनेक प्रकारचे त्र्यंबकेश्वरमध्ये डेव्हलपमेंट असेल, ती थोड्या वेळा काळच आता शिल्लक राहिलेला आहे. तो व्यवस्थित करून जेणेकरून कुठल्याही माझ्या गोरगरिबाचं नुकसान होता कामा नये. जे गाळेधारक असेल त्या गाळेधारकांच्या पोटावर पाय पडू नये, जे लोक हातावर व्यवसाय करतात त्यांचं नुकसान होऊ नये आणि त्यांचं व्यवस्थित नियोजन मला ह्या निवडून आल्यावर करायचं आहे. कारण शेवटी निवडणूक सगळेच लढतात, सगळे जिंकण्यासाठीच लढतात, परंतु मी जिंकण्यासाठी निवडणूक लढतोय, पण त्यासाठी मी त्र्यंबकेश्वरमधल्या प्रत्येक नागरिकाच्या हाताला काम देण्याचं माझं उद्दिष्ट आहे. प्रत्येकाचं घर कोणाचं तुटू नये, कोणी यापासून होऊ नये. कारण 2012च्या कुंभमेळ्याला, 2013च्या कुंभमेळ्याला बघाल तर अनेक टपरीधारक विस्थापित झाले होते, त्यामधला मी सुद्धा एक आहे, पण आजपर्यंत माझं पुनर्वसन झालेलं नाही. त्याच पद्धतीने जर लोकांना उद्या जर व्यवस्थित त्यांचं पुनर्वसन किंवा त्यांचे दुकानं जर तुटले गेले तर मग त्यांचं राहायचं आणि पुनर्वसनाचा विचारच कोणी करणार नाही. जो तो सिंहस्थाच्या नावाखाली दिवस काढून गेला आणि ते नागरिक करतील काय? त्या खरी निवडणूक लढायचा मूळ मूळ उद्देश आहे माझे नागरिक त्र्यंबकेश्वरचे कोणाचंही घर तुटू नये, ते प्रत्येकाच्या हाताला रोजगार राहावा आणि माझं त्र्यंबकेश्वर हे सुजलाम सुफलाम राहावं, हीच माझं खरं यामागची उद्दिष्ट आहे, मनोकामना आहे. आणि माझं खूप इच्छा आहे का त्र्यंबक राज माझ्या कोणत्याही बांधव त्र्यंबक नागरिकाला हे टपरीधारकांना वंचित करू नये. आणि अफवांचा बाजार, खोटा प्रचार याशिवाय आता समोरच्या उमेदवारांना काहीच राहिलेलं नाही. कारण माझं काम जे मी कोविडमध्ये केलेलं होतं, अनेकांचे प्रश्न मी ज्यावेळेस नगरसेवक होतो त्यावेळेस सोडवले होते आणि अनेक उद्दिष्ट माझे कामांचे जे रचलेले ते लोकांना माहिती आहे. आणि या त्यांचे खरं सांगायचं तर धाने दणाणून गेलेले, कारण एक 42 वर्षाचा तरुण आणि एक उमेदीने ही निवडणूक लढतोय. मग आता याला कुठेतरी काहीतरी खोट्या अफवांना मग सांगायचं हा याचा माणूस असेल, हा सांगायचं त्याचा असेल. तुम्ही हे विचारता, फॉर्म भरल्यानंतर मला काहीच जण नाही, तुम्ही फॉर्म मागे घेणार आहे, तुम्ही फॉर्म मागे घेणार आहे. तसं घडलं नाही. त्याच पद्धतीने आता माझा प्रचार, लोकांची माझी असलेली एकमेकांची साथ आणि जुळलेली जी नाळ आहे ती अतिशय घट्ट आहे आणि प्रत्येकाच्या घराघरात आणि मनामनामध्ये माझा विचार आहे. त्यामुळंच माझी निशाणीसुद्धा गॅस टाकी, घराघरात गॅस टाकी आणि मनामनात गॅस टाकी हा माझा. त्यामुळे मी ह्या खोटारड्या आणि अशा अफव्यांना मी आणि माझे कुठलेही मतदार भीक घालत नाही. समोरच्यांनी कोणत्या अफवा जरी पसरवल्या तरी मी आव्हान करीन की नागरिकांना, आणि तेवढे त्र्यंबकचे नागरिक शून्य आहेत की ते ह्या अफवांना कशी बगल द्यायची त्यांना माहिती, त्यांना त्याशिवाय पर्याय नाही, खोटा प्रचाराशिवाय पर्याय नाही. धन्यवाद.
सर्वप्रथम आम्हाला सांगा, नगराध्यक्ष निवडणूक का लढवत आहात, याच्या मागचा उद्देश काय आहे?
यामागचं उद्दिष्ट असं आहे का त्र्यंबकेश्वरचा सर्वांगीण विकास होण्यासाठी ही निवडणूक मी लढवीत आहे. या निवडणुकीमध्ये माझ्याबरोबर अनेक प्रतिस्पर्धी आहेत, परंतु निवडणुकीमध्ये मला कामाचा अनुभव आहे. आपण बघत असाल मागच्या वेळेस ज्यावेळेस मी 2017ला नगरसेवक झालो, 2018ला मी उपनगराध्यक्ष झालो आणि 2019ला मी एकच महिना मला मिळाला होता, तो सुद्धा प्रभारी नगराध्यक्ष म्हणून. त्यामुळे मी माझ्या कामाची जी चमक आहे ती या शहराला दाखवली होती आणि माझे अनेक स्वप्न आहे का त्र्यंबकेश्वर हे कसं असावं त्याचं एक मॉडेल, त्याचं एक व्हिजन माझ्या मनामध्ये आणि ते व्हिजन साकारण्यासाठी मी ही निवडणूक लढत आहे.
5 वर्षांसाठी काय बदल घडवू इच्छितात?
मी कधी बोलून नाही दाखवीत, करून दाखवतो. कारण माझं काम असं असतं, बोलून तर सगळेच बोलतात, पण करायची वेळ येईल तेव्हा कोणी करत नाही. त्यामुळे मी माझं ज्यावेळेस नगराध्यक्ष म्हणून मी त्र्यंबकेश्वर नगर परिषदेवर जाईल त्यावेळेस मी माझ्या कामातून तुमच्या या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला आपोआप मिळेल. सांगायचं एवढंच आहे का जे मी काही व्हिजन ठेवलं आहे ते मी आपल्याला ज्या दिवशी मी नगराध्यक्षाच्या खुर्चीवर बसेल त्या दिवसापासूनच तुमच्या या प्रश्नाचे सर्व उत्तरं आणि तिथून पुढचे 5 वर्षाचे उत्तरं तुम्हाला मिळून जाते.
मतदारांचा विश्वास जिंकण्यासाठी तुमच्यात अशी कोणती गोष्ट आहे जी तुम्हाला इतर उमेदवारांपेक्षा वेगळं ठरवते?
<laughs> माझं काम बोलतंय, त्यामुळे इतरांचं मी नाही सांगू शकत, परंतु माझा जो चेहरा आहे, माझं जे काम आहे हे प्रत्येकाशी एक नाळ जुळलेली आहे. आपण बघाल तर ही माझी उमेदवारी नसून ही जनतेची उमेदवारी. आज ही निवडणूक ना कोणत्या पक्षाच्या हातात राहिलेली आहे, ना कोणत्या याच्या नेत्याच्या हातात राहिली. ही निवडणूक लोकांनी आपल्या हाती घेतलेली. त्यामुळे.